नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, 1 जुलैपासून सर्वांना खुशखबर. 28 जून शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 18व्या लोकसभेला संबोधित करताना देशातील ज्येष्ठांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. गुरुवारी त्यांनी सांगितले की 17 वर्ष ओलांडलेल्या सर्व वृद्धांवर आयुष्मान योजनेअंतर्गत उपचार केले जातील. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीच्या वेळी प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यातही असे आश्वासन दिले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, प्रलंबित महागाई भत्ता आणि त्यातील फरक तसेच मूळ वेतनात जाहीर केलेली 5,000, 4,000, 2,500 रुपयाऐवजी सरसकट 5,000 रुपयांची वाढ द्यावी यासह विविध मागण्यांसाठी ST कर्मचारी पुन्हा आंदोलनाच्या तयारीत आहेत. राज्याच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ST कामगार संघटनांनी 9 आणि 10 जुलै रोजी आझाद मैदानात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात विदर्भातील शेतकऱ्यांना सरकारने हेक्टरी अनुदान जाहीर करावं अशी मागणी भाजपचे OBC आघाडीचे प्रदेश प्रभारी आशिष देशमुख यांनी केली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी गेले 2 वर्ष संकटात आहेत. सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना जसा हेक्टरी बोनस दिला जातो त्याच धर्तीवर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी मदत द्यावी अशी मागणी देशमुखांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वर्षातून 4 मोठ्या वाऱ्या होतात. प्रत्येक वारीला 65 एकरमध्ये दिंडी वेगवेगळी असते. प्रत्येक वारीला त्या त्या दिंडीला वेगवेगळा प्लॉट देण्यात येत आहे. त्यामुळे पाठीमागून येणाऱ्या भाविकांना मंडप सापडणे, दिंडी मिळणे कठीण होत आहे. दरम्यान यावर तोडगा काढण्यासाठी पंढरपुरातील 65 एकरमधील प्लॉट हा त्या त्या दिंडीला कायमस्वरूपी देण्यात यावा अशी मागणी अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष ह.भ.प. सुधाकर इंगळे महाराज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीनंतर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक आश्वासन दिल्याचे इंगळे महाराज यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींचे शिक्षण मोफत करण्याचा विचार सरकार करत असून त्याबाबत शुक्रवारी म्हणजेच आज अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे.
ज्या मुलींच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखांच्या आत आहे त्यांना मोफत शिक्षण मिळणार आहे. महिलांसाठी लाडकी बहीण योजना सोबतच मुलींना शिक्षण मोफत करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकार घेणार असल्याची माहिती आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आषाढी वारीसाठी श्री संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा शुक्रवारी म्हणजेच आज दुपारी 2:30 वाजता देहूतील मुख्य देऊळवाड्यातून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. देहूत पालखी सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी आणि भाविक दाखल होत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी देहू नगरीतील ग्रामस्थ सज्ज झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पतीच्या मृत्यूपश्चात महिलांना त्यांच्या मिळकतीवर वारस म्हणून नोंद करण्यासाठी दिवाणी न्यायालयाकडून वारसा प्रमाणपत्र घ्यावे लागते. त्यासाठी आकारण्यात येणारे 75,000 रुपयांचे शुल्क कमी करून 10,000 रुपये करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो विधवा महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे.